सरकारचं करायचं काय? राज्य सरकारचं करायचं काय? अरे या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? अरे या फडणवीस सरकारचं करायचं काय? एसटीची दरवाढ कमी.
यालाच घ्या, इकडेच घ्या, इकडेच घ्या, हेच बरं आहे, <laughs> चांगलं आहे.
न्याय असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एसटी दरवाढ कमी, एसटी दरवाढ कमी, जनसामान्यांना न्याय, अरे जनसामान्यांना न्याय, अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.
मोठमोठी आश्वासनं देऊन विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेला आश्वासनांची खैरात वाटून महायुतीचं सरकार हे सत्तेत आलं आणि सत्तेत आल्यानंतर जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याच्या ऐवजी जनतेला आर्थिक भुर्दंड पाडणारे निर्णय घेण्याचा सपाटा हा राज्य सरकारने सुरू केलेला आहे. नुकताच ST महामंडळाच्या 15% भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा आर्थिक भुर्दंड हा सहन करावा लागणार आहे. एकीकडे महागाईनं जनता त्रस्त आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला STच्या भाडेवाढीचा हा निर्णय मोठ्या प्रमाणात आर्थिक ताण देणार आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या निर्णयाला विरोध करत, या निर्णयाचा निषेध करत चक्काजाम आंदोलन हे राज्यभरामध्ये करतो आहोत आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची ही मागणी आहे की राज्य सरकारने STच्या भाडेवाढीचा हा निर्णय तातडीने रद्द केला पाहिजे.
रोल का?
हा भाऊ.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या सरकारने केलेली 15% STची दरवाढ ही तात्काळ रद्द झाली पाहिजे. यासाठी शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिले की संपूर्ण महाराष्ट्रात ST डेपोच्या ठिकाणी जाऊन ST रोको आंदोलन करून त्या ठिकाणी ही सरकारनं झालेली 15% ST भाडेवाढ रद्द करण्याची, माघार घेण्याची भाग त्या ठिकाणी आम्ही पाडणार आहे. कारण नुकत्याच निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये अनेक घोषणा दिल्या, त्या घोषणा कुठेतरी पूर्तता न करता उलट सामान्य लोकांवर हा बोजा या ठिकाणी पडत आहे. सामान्य शेतकरी, शेतमजूर, शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी हवालदिल झाला. शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि याच्यामध्ये ही दरवाढ अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी आम्ही या सरकारला ही दरवाढ मागं घ्यायला भाग पाडू तोपर्यंत हे आंदोलन आमचं या ठिकाणी कायम चालू राहणार. जनतेच्या न्याय हक्कासाठी शिवसेना सातत्यानं या येणाऱ्या काळात सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
तर आमचं काहीही म्हणणं नाही, परंतु तुम्ही भाडेवाढ करून मग इकडं एकाला फ्री द्यायचं आणि दोन लोकांकडून शिल्लक घ्यायचं, म्हणजे करून काय राहिले तुम्ही?
आलं ना बरोबर.
आणखी नफ्यातच आहे ना. तुम्ही काही उपकार करून राहिले का?
बस स्टँडमध्ये रस्ता रोको केला तुम्ही, रस्त्यावर करायला पाहिजे.
एकाला जर तुम्ही फुकट देता आणि दोन लोकांकडून डबल पैसे घेता त्याचे वसूल करून, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळं आम्ही या संपूर्ण भाडेवाढीचा, या मुख्यमंत्र्याचा, या परिवहन मंत्र्याचा या ठिकाणी निषेध करतो. या सरकारचा धिक्कार असो असं जाहीर निषेध करतो.